माढा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पराभवानंतर आमदार बबनराव शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे यांना चांगलाच दणका बसला आहे. माढा आणि करमाळा तालुक्यातून 1 लाखाचे मताधिक्य देण्याची भाषा करणाऱ्या आमदार संजय शिंदे यांना मतदारांनी मामा बनवल्याची मजेदार चर्चा होऊ लागली आहे. समविचारी आघाडीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची मूळ सोलापूर जिल्ह्यात खोलवर रुजवण्यात आमदार संजय शिंदे यांचा मोठा वाटा आहे. भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरच ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोहिते पाटील परिवाराने भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे संजय शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढा लोकसभेची उमेदवारी घेतली. परंतु माळशिरस तालुक्याने तब्बल 1 लाखांहून अधिक मताधिक्य भाजपच्या उमेदवारांचे निंबाळकर यांना दिल्याने संजय शिंदे यांचा पराभव झाला. त्यावेळी माढा विधानसभा मतदारसंघाने संजय शिंदे यांच्या पाठीशी राहून मोठे मताधिक्य द्यायला अपेक्षित होते. मात्र फक्त 30 हजारांचे मताधिक्य माढ्यातून मिळाले. यावेळी मोहिते पाटील यांनी भाजपकडून उमेदवारी मागितली, परंतु रणजितसिंह निंबाळकर यांच्या पाठीशी 5 आमदार उभे राहिल्याने त्यांच्या जोरावर भाजपने पुन्हा निंबाळकर यांना माढ्याच्या मैदानात उतरवले. शिंदे बंधूंच्या जोरावर भाजपने ही उमेदवारी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.